Pune digital मीडियामध्ये आपले स्वागत.
धन्यवाद.
सचिन भाऊ चिंचवडे यांनी आज आपण भवानीपेठमध्ये आलेलो आहोत. माऊलीच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांना चहा पाण्याचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. आपण किती वर्षापासून हा कार्यक्रम आणि हे राबवत आहात आणि आपल्याला उबाठा गट माध्यमातून आपण कोणत्या पदाधिकारी आहात त्याविषयी आपण पुणे डिजिटल मीडियाला माहिती देऊ.
मी सचिन खंडेराव चिंचवडे, भवानीपेठ व्यापारी मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव ट्रस्ट, शिवसेना नाना भवानी गणेशपेठ शाखा यांच्या माध्यमातून गेली बावीस वर्ष वारकऱ्यांसाठी मोफत आरोग्य शिबिर, प्लास्टिक इरलं, रेनकोट व जे दिंडी पंचवीस वर्ष चालतात, पायवारी करतात आणि दिंडी प्रमुखांचा सत्कार, वृद्ध सत्कार या ठिकाणी मी करत असतो. आणि त्यानंतर दुपारी जेवण असतं, संध्याकाळी चहा असतो आणि आत्ता सात वाजता सहा वाजता अभंगरंग हा कार्यक्रम असतो आणि का या कार्यक्रमानंतर परत पुन्हा रात्री चहा असतो सगळ्यांना वारकऱ्यांना. हा गेली बावीस वर्ष आणि हे तेविसावं वर्ष आमचं चालू आहे. गेली तेवीस वर्ष या माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या, नितीन शाह असो, राजेंद्र शिंगवे असो, अनुप अनुप जाटर असो, सगळे माझे सहकारी, सचिन सचिन असो, सगळे हे माझे सहकारी गेली पंधरा वीस दिवस राबत असतात. आमची महिन्यापूर्वी एक मीटिंग असती, त्या मीटिंगमध्ये सगळं ठरतं आणि प्रत्येकाला प्रत्येक विभाग निवडलेले निवडून दिलेले असतात. ज्याला ज्याच्या आत आवड असती त्यात तो विभाग त्याच्यात त्याच्याकडं तो विभाग आम्ही देत असतो. प्रत्येक वेळेस आम्ही विभाग बदली करत असतो. चहाचा एक विभाग असतो, आमचा जेवणाचा एक विभाग असतो, आरोग्य शिबिराचा एक विभाग असतो, प्लॅस्टिक इरले वाटप आणि दिंडी वाट दिंडी प्रमुखांचा एक सत्कार असतो, त्यांचा एक स त्यांचा एक विभाग असतो. म्हणजे आम्ही एक चा चा सायकलच्या चा चैनीप्रमाणे आम्ही एक तो स प्रकल्प राबवत असतो वारकऱ्यांची सेवेसाठी. आम्हाला जरी उद्या आम्हाला पंढरपूरला जायला मिळत नसेल तरी आम्ही हा वारकरी हा प विठ्ठल आहे हा समजून आम्ही त्यांची सेवा करत असतो. लोक पायवारी करतात, गाव गाव सोडतात, घर सोडतात, महिना महिनाभर विठ्ठलाच्या लीन होऊन त्यांची प्रार्थना करत ते पायवारी करतात. त्यांच्या पायवारीत त्यांच्या अनेक अडचणी येतात, आजारी पडतात, पावसाचा मारा आहे, म्हणजे अनेक संकटाला मा मात देऊन ते आप पंढरपूर गाठतात. ज्या दिवशी ते वाखारीला असतात त्या तो दिवस त्यांचा जसा धन्य असतो तसा आमच्या पुण्यात हे जेव्हा वारकरी येतात त्यावेळेस आम्हाला हा दिवस हा आम्हाला खरंच धन्य वाटतो. म्हणून गेली बावीस वर्षे आम्ही यांची सेवा करतो. हा सेवेचा लाभ आमच्या माझ्या प्रत्येक पिढीला आणि माझ्या मागच्या पिढींनी आम्हाला दिलेला हा संदेश आम्ही सुरुवात केला आहे आणि पुढच्या पिढीला आम्ही हा जावा ही पंढरपूरच्या विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो.
आपण आज आपण चिंचवडे यांना भेटलेलो आहोत. कार्यकर्त्याच्या माध्यमातून यांनी जो कार्यक्रम राबवला त्याविषयी माहिती दिली. त्यांनी सांगितलं पंढरपूरला जाऊ शकत नाहीत, पण तो पांडुरंग आम्ही या भक्तिसारामध्ये जो आलेले आहेत याच्यातच आम्हाला विठू रुक्माई याचं दर्शन होतं आहे. त्या माहिती दिल्याबद्दल आणि आपल्याला आपले असेच कार्यक्रम यापुढे राबवत जावं, चालू राहावेत याविषयी Pune Digital Media आपण माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
एक मिनिट.
अजून आपले काय मनातले मनोगत व्यक्त करायचे असेल त्याविषयी आपण दोन शब्द बोला.
आज आज या कार्यक्रमाला शिवसेनेचे नेते आणि विधानसभेतील बु बुलंद आवाज माननीय आमदार भास्कररावजी जाधव साहेब, तसेच आमच्या शिवसेनेच्या उपनेत्या आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या महा माजी महापौर किशोरीताई पेडणेकर, माजी आमदार चंद्रकांतजी मोकाटे, प्रशांतजी बदे या ठिकाणी प्रमुख उपस्थितीत आज त्यांच्या मार्गदर् मा त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पा सोहळा साजरा झाला. आणि आता एक तो कार्यक्रम आहे तो पण आता मा शिवसेनेचे नेते माननीय ब शिवसेनेचे नेते येतील, पण अजून त्यांचं मी त्यांचे ज्यावेळेस ते इथे येतील त्यावेळेस त्यांचं मी नाव सांगू इच्छितो. पण आता ज्यांच्या मार्गदर्शनाखाली झाला सकाळीच ते माननीय भास्कररावजी जाधव हे चिपळूणवरून आले आणि आमच्या किशोरीताई आजारी असताना सुद्धा सचिन मला तुझा पंढरपूरचा विठ्ठलाच्या जी भक्ती करतो त्याची ती मला भक्ती आणि मला जे वि वारकरी आहेत ते वार पालखी सोहळा पाहायचा आहे आणि मला तुझ्या कार्यक्रमाला शंभर टक्के मी आजारी असू दे मी येणार, हा शब्द त्यांनी दिलेला त्यांनी आज पूर्ण केला. त्यांचे मी आपल्या वाहिनीतर्फे माननीय भास्करजी जाधव आणि किशोरीताई पेडणेकर यांचे विशेषतः मनपूर्वक आणि अंतःकरणापासून त्यांचे आभार मानतो.
धन्यवाद.